श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे सूर्यास्तावेळी, म्हणजे जेव्हा सूर्य मावळतो, ज्याला आपण तिन्ही सांजेची वेळ म्हणतो, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची जी वेळ आहे तर यावेळी काही जी कामे आहेत तर ते आपल्याला अजिबात करायची नाहीत. जर आपण ही कामे केली तर आपल्या घरातून माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होऊन निघून जाईल. आल्या पावली माता लक्ष्मी परत जाईल आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य, अलक्ष्मी, गरिबी येईल. म्हणूनच आपल्याला ही जी कामे आहेत तर ती काहीही झाले तरी सूर्यास्ता वेळेला चुकूनही करायची नाहीत. ही कामे कोणती आहेत तर हेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पहिलं काम आहे बघा, माता लक्ष्मी जी आहे तर तिला स्वच्छता जी आहे तर ती अत्यंत प्रिय आहे. ज्या ठिकाणी स्वच्छता आहे तर माता लक्ष्मी तेथेच वास करते. ज्या घरामध्ये अस्वच्छता असते, घाणेरडापणा असतो तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही थांबत नाही आणि त्या घरामध्ये ती प्रवेशसुद्धा करत नाही. परंतु माता लक्ष्मीला स्वच्छता जरी प्रिय असली तरीसुद्धा आपल्याला सूर्यास्ता वेळेला घरामध्ये झाडू मारायचा नाही. हा झाडू तुम्ही सूर्यास्त होण्यापूर्वी मारू शकता. बघा, संध्याकाळची जी 6:30 ते 7:30 ही वेळ आहे, या वेळेमध्ये चुकूनही झाडू मारू नये, कारण ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि या वेळेला जर आपण झाडू मारला तर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते, क्रोधित होते आणि आल्या पावली परत जात असते. कारण एक प्रकारे आपण तिला झाडून कचऱ्यामध्ये टाकत आहे तर असा त्याचा अर्थ होतो आणि म्हणूनच आपल्याला या वेळेला चुकूनही झाडू मारायचा नाही. घरामध्ये जर कचरा झालेला असेल तर तुम्ही सूर्यास्त होण्या अगोदरच म्हणजे 5 वाजता किंवा 5:30 वाजता तुम्ही तुमच्या घरामध्ये झाडू मारून सर्व स्वच्छता करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे तुम्हाला काहीही झाले तरी सूर्यास्ता वेळेला म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला कोणालाही पैसे द्यायचे नाहीत किंवा तुम्ही कोणाला कर्ज देऊ नका किंवा कोणाकडून तुम्ही कर्ज घेऊ नका. म्हणजे कर्ज म्हणून तुम्ही जर एखाद्याकडून रक्कम घेत असाल तर ती तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला अजिबात घ्यायची नाही. तसेच कोणी जरी तुम्हाला पैसे मागितले, कितीही त्या व्यक्तीला गरज असेल तरीसुद्धा तुम्ही हे पैसे देऊ नका. याला काही अपवाद आहेत की कधी कधी आपल्याला अशी सिच्युएशन असते की तेव्हा पैसे द्यायचेच असतात किंवा द्यावेच लागतात, अशा वेळेला तुम्ही देऊ शकता. परंतु शक्यतो तिन्ही सांजेच्या वेळेला इतर व्यक्तींना पैसे देणे हे आपल्याला टाळायचे आहे, कारण आपल्याकडे असणारे पैसे ही आपली लक्ष्मी असते आणि जेव्हा आपण ते इतरांना देतो तेव्हा माता लक्ष्मीसुद्धा म्हणते की आपण याच्याकडे गेलो आहे परंतु हा जो आहे तर तो इतरांना आपल्याला देऊन टाकत आहे. त्यामुळे तुम्हाला चुकूनही तिन्ही सांजेच्या वेळेला कोणाला पैसे द्यायचे नाहीत.
आणि कोणाकडून कर्ज घ्यायचं नाही, कोणाला ते द्यायचंसुद्धा नाही. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला या वेळेला दही कोणाला द्यायचं नाही. दही जे आहे तर ते शुक्राचे कारक आहे आणि शुक्र ग्रह जो आहे तर तो आपल्याला लक्झरियस लाईफ देतो, म्हणजे ज्याला आपण ऐशोआरामाचं जीवन म्हणतो, सुख समृद्धी ऐश्वर्य, तर याचा प्रदाता हा शुक्र ग्रह आहे. आणि जेव्हा आपण इतरांना दही देतो तर तेव्हा काय होतं, तिन्ही सांजेच्या वेळेला जर हे दही दिले तर माता लक्ष्मी घरातून निघून जाते, घरामध्ये धनधान्याचा तुटवडा जो आहे तर तो निर्माण होतो, घरामध्ये दारिद्र्य येते, गरिबी येते. तसेच शुक्र आणि चंद्र यांच्याशी संबंधित ज्या गोष्टी आहेत, कारण आपल्या जीवनामध्ये शुक्र ग्रह आणि चंद्र हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. जर आपला चंद्रमा मजबूत असेल तर आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे चांगले बदल होत असतात, आपण जे काही काम करत आहे तर त्यामध्ये यश मिळत असते. परंतु हा चंद्र जर कमजोर असेल तर मात्र आपण आपल्या हाती घेतलेल्या कामामध्ये यशस्वी होत नाही. आणि म्हणूनच शुक्र आणि चंद्र तर यांच्याशी ज्या संबंधित गोष्टी आहेत, जसं की दही आहे, दूध, तूप, मीठ, चांदीच्या वस्तू असतील, पांढऱ्या रंगाच्या वस्तू आणि तांदूळ जे आहेत तर ते सुद्धा शुक्रग्रहाचे कारक मानले जातात, त्यामुळे हे सुद्धा आपल्याला कोणाला द्यायचं नाही. कधी कधी काय होतं की एखाद्याकडे अचानक ह्या वस्तू संपलेल्या असतात आणि मग ते आपले शेजारी वगैरे असतील तर ते आपल्याकडे मागायला येतात, परंतु स्पष्टपणे तुम्ही नाही म्हणायला शिका, परंतु त्यांना देऊ नका. आपण या वस्तू त्यांना मागायला सुद्धा जाऊ नका आणि कोणाला देऊ सुद्धा नका, कारण शेजार धर्म म्हणून आपण एकमेकांना काही वस्तू देत घेत असतो, देवाणघेवाण करत असतो. परंतु ज्या वस्तू शुक्रग्रहाशी आणि चंद्रग्रहाशी निगडीत आहेत, तसेच पांढऱ्या रंगाच्या ज्या वस्तू आहेत तर त्या मात्र आपल्याला सूर्यास्ता वेळेला म्हणजे एकच तास फक्त 6:30 ते 7:30 तर या वेळेमध्ये कोणालाही द्यायच्या नाहीत, कोणी कितीही या वस्तू मागू द्या. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तिन्ही सांजेच्या वेळेला घरामध्ये रडायचे नाही. बऱ्याच वेळेला बघा आपले जे वडीलधारी व्यक्ती आहेत तर ते सांगत असतात की आता तिन्ही सांज झालेली आहे, उगीच काय रडत बसलाय, तर तुम्हाला या वेळेमध्ये रडायचे सुद्धा नाही, कारण सूर्य मावळताना जर आपण रडलो तर आपल्या घरातील सदस्यांवरती संकट येऊ शकतात. आता लहान बाळ मात्र याला अपवाद आहे, कारण लहान बाळाला काहीही समजत नाही, त्यामुळे त्याच्या रडण्याला आपण काहीच करू शकत नाही. यानंतर आहे ते म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर मिठाला मीठ म्हणू नये, कारण ही जी वेळ आहे तर ती माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, म्हणून तुम्ही मिठाला साखर म्हणू शकता किंवा काही भागामध्ये गोड असं सुद्धा म्हटलं जातं. तर यासुद्धा गोष्टी आपले जे जुने लोक आहेत म्हणजे जे आपले आजी आजोबा आहेत तर ते आपल्याला सांगत असतात आणि त्यांच्या या सांगण्यामागे काही ना काहीतरी तथ्य आहे, काही ना काही शास्त्र आहे, म्हणून आपल्याला या गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळायच्या आहेत. यानंतर सूर्यास्ता वेळेला जेवण करू नये, तसेच झोपू नये. असं म्हटलं जातं की सूर्यास्ता वेळेला माता लक्ष्मी घरात येत असते, या वेळेला जर आपण झोपलो तर आपले नशीब झोपते, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत नाही.
कारण माता लक्ष्मी जी आहे तर जी व्यक्ती मेहनत करते, कष्ट करते, तर अशाच व्यक्तींवरती ती प्रसन्न राहते. म्हणून आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला चुकूनही झोपायचं नाही. एखाद्या वेळेला तुम्ही जर खूपच आजारी वगैरे असाल तर त्यावेळेला चालू शकते, परंतु आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला चुकूनही झोपायचं नाही आणि यावेळेला जेवणसुद्धा करायचं नाही. तुम्ही हा जो तासभर आहे किंवा तास 2 तास आहेत तर यानंतर तुम्ही जेवण करू शकता किंवा त्या अगोदर खा. परंतु काही लोकांना अशी सवय असते की बरोबर तिन्ही सांज झाले की त्यांना जेवायला बसायचं असतं किंवा काहीतरी खायला बसायचं असतं, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी नाराज होत असते. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला नखे काढायचे नाहीत, केस जे आहेत तर ते कापू नये. दाताने नखे कुरतडण्याची बऱ्याच जणांना सवय असते, तर ही सवयसुद्धा आपल्याला सोडून द्यायची आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला तर असे बिलकुल करू नये. तसेच आपण केससुद्धा तिन्ही सांजेच्या वेळेला विंचरायचे नाहीत. यानंतर आपण पायावरती पाय टाकून बसत असतो, म्हणजे पायाची तिडी टाकून बसत असतो. बरेच लोक अशा प्रकारे बसतात किंवा आपण जेव्हा खुर्चीवरती बसतो, सोफा सेटवरती बसतो तेव्हा आपल्याला पाय हलवण्याची सवय असते. तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या तिन्ही सांजेच्या वेळेला तर करायच्या नाहीतच, परंतु इतर वेळेला सुद्धा या गोष्टी करणे अशुभ मानले आहे. त्यामुळे पायावरती पाय टाकून बसणे किंवा उंचीवरती बसल्यानंतर सतत पाय हलवणे या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. यानंतर आहे ते म्हणजे जेव्हा सूर्य मावळतो यानंतर तुळशीला पाणी घालू नये. तुळशीला आपल्याला स्पर्शसुद्धा करायचा नाही. तुम्ही तुळशी मातेजवळ दिवा लावू शकता, तुळशीला प्रदक्षिणा घालू शकता, परंतु तुळशीला स्पर्श करणे, तुळशीला पाणी घालणे हे मात्र वर्ज्य आहे. सूर्यास्तावेळी आणि सूर्य मावळल्यानंतर कोणत्याही झाडाला स्पर्श करू नये. कोणत्याही झाडाची पाने, फुले, फळे तोडू नयेत, कारण प्रत्येक झाडाची पाने, फुले, फळे ही त्या झाडाची लेकरे असतात आणि तिन्ही सांजेला आपण ही लेकरे झाडापासून दूर करू नयेत, नाहीतर आपल्याला दोष लागतात. तसेच कोणतेही रोपटे जे आहे तर ते सुद्धा यावेळेला उपटू नये. घरामध्ये भांडण, कलह, मतभेद, किरकिर तर या गोष्टी तिन्ही सांजेच्या वेळेला नसाव्यात, तर घरामधलं वातावरण प्रसन्न आणि हसते खेळते असावे. घरामध्ये अंधार असू नये, तर घरामध्ये देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, घरामधील लाईट्स चालू करायचे आहेत. तुम्ही तुळशी मातेजवळ मुख्य दरवाजामध्ये सुद्धा दिवा लावू शकता. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला सूर्यास्तावेळेला चुकूनही करायच्या नाहीत.